जालना शहरातील नूतन वसाहत परिसरात पाणी पुरवठा विस्कळीत झाला आणि त्यामुळे तेथील नागरिक संतप्त झाले असून आज संतप्त महिलांनी महानगरपालिका कार्यालयासमोर हंडा मोर्चा काढला.
काय आंदोलन करताय तुम्ही? कुठल्या नगरातून येत आहे?
मी सत्यशीला प्रशांत राऊत, राहुल नगर, जुना जालना, राम मंदिर रोडला आम्ही राहतो. पण आम्हाला कंटिन्यू पाणी सोडत नाही आणि पाण्याशिवाय तर कोणचं काम होत नाही. पाणी असलं तरच, पाणीच जीवन आहे ना. पाणीच नसलं तर मग आम्ही कसं क जगायचं? मग या यामुळे आम्ही ठिय्या आनंद आंदोलन करत आहो नगर परिषदला आणि जोपर्यंत आम्हाला पाणी सोडत नाही तोपर्यंत आम्ही इथे उठणार नाही.
काय आंदोलन केलंय आज?
जय भीम. माझं नाव उषा कचरू लहाने. मी राहुलनगरहून आले. पाण्याचे अम, हे प्रॉब्लेम म्हणून आले पाण्यासाठी. आम्हाला चार सहा महिने झाले पाणी नाही आहे. फक्त मतदान होतं अठ्ठावीस तारखेला, भरपूर पाणी सोडलेलं आहे. तर तेरा तारखेपर्यंत त्याचं मतदान झालं, मग आम्हाला पाणीच बंद झालेलं आहे. आणि आम्हाला तो सुनील फंदे पाणी सोडणार नाही, लागत नाही. आम्हाला पाहिजे चंदर उघडे.
काय आश्वासन दिलंय आज? हे राहुल नगर येथील रहिवासी आले होते पाण्यासाठी, त्यांनी बराच वेळ हे आंदोलन केलंय. काय आश्वासन दिलंय यांना आपण?
यांना आश्वासन अशा प्रकारचं दिलं, यांची एक मागणी होती की तेथील लाईनमन फंदे म्हणून आहे, त्यांची बदली करायचं आणि त्यांना उद्या सकाळी परत आठ वाजता पाणी पुरवठा चांगल्या दाबाने करायचा आहे. या बाबतीमध्ये माननीय आयुक्त साहेब तथा उपायुक्त नंदा गायकवाड आणि संबंधित जे पाणी पुरवठा व्यवस्थांचे कानपुडे साहेब या सर्वांशी चर्चा केल्यानंतर, वरिष्ठ पातळीवर चर्चा केल्यानंतर त्यांनी जे फोनवर सांगितलं की या फंदेची आपण बदली, त्याला कालच नोटीस दिलेली आहे, त्या नोटीसच्या अनुषंगाने त्याच्यावर कारवाई निश्चित करू, त्याची बदली त्या ठिकाणी करण्यात येईल आणि यांना पाणी उद्या सकाळपर्यंत कशा चांगल्या रीतीने पाणी पुरवठा होईल उद्याचे दिवस, त्या बाबतीत यांना एक घंटाभर पाणी उद्या चांगल्या दाबाने होईल याचा निर्णय असे ढगे साहेब यांच्यासमोर बोलून आपण त्यांना तो दिलेला आहे आणि त्यांचं आंदोलन त्यांनी त्या ठिकाणी मागं घेतलेलं आहे.